ह्या मालिकेचं शीर्षक बघूनच लोकांची उत्सुकता वाढलेली आहे, प्रत्येक घराघरातला विषय. तुझं वैयक्तिक मत काय आहे? आई बाबा यांची रिटायरमेंट व्हायला हवी, न व्हायला हवी, तुझं वैयक्तिक मत काय आहे या सगळ्याबद्दल?
मला तरी असं वाटतं की माझ्या आई वडिलांनी कधीच रिटायर होऊ नये. हा खूप स्वार्थी थॉट आहे माझा की माझ्या आई वडिलांनी माझ्यापासून आणि माझ्या जबाबदारीतनं कधीच लांब होऊ नये.
का बरं?
कारण मला असं वाटतं प्रत्येक मुलांना, प्रत्येक मुलीला, मुलांना असं वाटत असतं की कधीच त्यांच्या आई वडील त्यांच्यापासून लांब जाऊ नये किंवा त्यांच्या जबाबदारीतनं मोकळे होऊ नये, ते सतत त्यांच्यासोबत राहावे.
हम्म. हम्म. हम्म.
तर अगदी म्हणजे आता येताना सुद्धा मला माझे बाबा सोडायला आले होते आणि जेव्हा मला हे शीर्षक कळलं की आई आणि बाबा रिटायर होत आहेत, तेव्हा मी जेव्हा आईला आणि बाबांना जेव्हा हे सांगितलं तेव्हा दोघांची हीच रिॲक्शन होती की आई बाबा कधी रिटायर होतात का?
हम्म. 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 हम्म.
तर हे तर आहेच की कधी ते होऊच नाही शकत. आणि मलाही ॲज अ मुलगी म्हणून असं वाटतं त्यांचे की मला त्यांना माझ्या जबाबदारीत मोकळं नाही करायचंय.
पण मला तुला तेच विचारायचंय की एका सर्टन वयामध्ये त्यांनाही काही ताण तणावाला सामोरं जावं लागत असेल, तर तू म्हणतीयस ते सोबत राहायला हवेत, हे अगदी बरोबर आहे, पण त्यांच्यावरच्या जबाबदाऱ्या कमी करू नयेत, ह्या स्टेटमेंट बद्दल तुला काय म्हणायचंय?
हो. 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 <laughs> जबाबदाऱ्या म्हणजे फायनान्शियल जबाबदाऱ्या नाहीच, तर घर सांभाळण्याची जबाबदाऱ्या ऑफकोर्स त्या आपल्या पिढ्याने पिढी पुढे पुढे जातच असतात.
हा. हम्म. हम्म.
पण आणि त्या जाव्या, कारण त्यांना सुद्धा तितकं रिलॅक्सेशन आणि तितका आराम मिळावा.
हम्म. बर. हम्म.
माझे आई आणि बाबा नेहमीच म्हणत असतात की ते आता मुलं मोठी झाली आहेत तर आम्ही काही वर्षांनी जाणार आहोत, गावी जाऊन राहणार आहोत.
हम्म. हम्म.
हे माझ्या बाबांचा स्वतःचा असा थॉट आहे.
हम्म.
आणि जेव्हा ही सिरियलचं शीर्षक मला कळालं होतं तेव्हा माझं असं होतं की खरंच माझे बाबा जायला निघालेत गावी आणि मला त्यांना कधीच तिथे जाऊ द्यायचं नाहीये.
हम्म. हम्म.
कदाचित मी त्यांच्या जबाबदाऱ्या कमी करू शकेन, पण त्यांनी माझ्यापासून लांब जाऊ नये हा एक माझा थॉट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
<chuckles>
आई वडिलांच्या कोणत्या जबाबदाऱ्या कमी करता येऊ शकतात एका सर्टन एज नंतर असं तुला वाटतं?
सर्टन एज नंतर मला तरी असं वाटतं की फायनान्शियल जी जबाबदारी असते ती मुलं मोठी झाल्यावर त्यांची अशी काही अपेक्षा नसते की त्यांनी आपल्याला पोसावं, पण आपल्याला माहीत असतं की आयुष्यभर त्यांनी आपल्यासाठी इतकं काही काही केलंय की कधी ना कधीतरी त्यांना त्या गोष्टीपासून आराम मिळावा, की जे सततचा त्यांचा जो विचार असतो की आपल्या मुलांना छान कम्फर्ट झोन, चांगली लाईफ, चांगली लाईफस्टाईल मिळावी किंवा सगळ्या गोष्टी ज्या दुसऱ्या पेरेंट्सना द्यायला त्यांच्या मुलांना आवडतात त्या सगळ्या गोष्टी त्यांनी द्याव्या असं त्यांना सततचं वाटत असतं.
हम्म. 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 बर. हम्म. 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 हम्म.
ते मला असं वाटतं की एका पॉइंटला ती जबाबदारी त्यांची निघून जायला हवी.
बरोबर. हम्म.
आणि अर्थातच म्हणजे सगळ्याच आईवडिलांना असं वाटतं की आपण ज्या परिस्थितीतून गेलो तशी कठीण परिस्थिती आपल्या मुलांना येऊ नये, त्यामुळे त्यांचं आयुष्य किती सहज होईल, किती सोपं होईल असं त्यांना वाटतं.
हम्म. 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 बर. हम्म. बर.
त्या जबाबदारीतनं मात्र त्यांना मोकळं करता येऊ शकतं.
बर. ओके. आणि ह्या सिरियलची जी टीम आहे ती खूप जबरदस्त आहे.
हो.
म्हणजे एकीकडे निवेदिताताई, मंगेश कदम यांच्यासारखे मोठे ऍक्टर्स आहेत, बाकी तुझ्या वयाचेही आहेत, स्टार प्रवाहासारखी मोठी वाहिनी आहे.
हो. हो. वाहिनी आहे. हो.
बरोबर. तुमचं काही एपिसोड झाले असतील शूट आता, कसा होता आजवरचा तुझा अनुभव?
हो.
मी सतत हेच म्हणेन की निवेदिताताई आणि मंगेश सर जितके अनुभवाने मोठे आहेत तितकेच ते मनानेही खूप मोठे आहेत. त्यामुळे त्यांनी आम्हाला इतकं छान सामावून घेतलंय त्यांच्या ह्या किल्लेधरांच्या घरात. इवन if Sweety त्यांच्या घरात नवीन असेल पण तरी सुद्धा मला ॲज अ पालवी त्यांच्याबरोबर काम करताना इतकं सुंदर वाटतं, कारण ते अनुभवाने मोठे असल्यामुळे त्यांच्याकडून खूप शिकता येतं आणि त्यांचा जो पॅटर्न आहे तो आपण कसा आपल्या कामात आणू शकतो हे सतत असं वाटत असतं. दडपण पहिल्या दिवशी होतं, पण काम केल्यानंतर इतकं सुंदर वाटलं की आपलीच टीम आहे, हे कुणीतरी जुनेच आपले फ्रेंड्स आपल्याला भेटल्यासारखं इतकं छान कम्फर्टिंग सगळी जोडी आहे सगळ्यांची. इवन आदिश आहे, आपले हरीश सर आहेत आणि प्रतीक्षा आहे, त्यांनी खूप कामं केलेली आहेत आणि मी अगदीच त्यांच्यात नवीन, मी फिट होईन की नाही असं मला वाटत होतं, पण खूप जवळ करणारी लोक आहेत ही सगळी आणि मला खूप मजा येते काम करताना.
म्हणजे आता तुझं गेल्या काही दिवसांपासून आयुष्य ही मालिकाच झालंय.
अगदीच, कारण आपण 14-14 तास शूटवर असल्याबरोबर तेच आपलं दुसरं घर असतं आणि त्या घरात आपल्याला कम्फर्ट झोन असावा आपला, तो छान काय म्हणतात तिथे कम्फर्टेबल आपण राहता यावं हे असं आपल्याला सतत वाटत असतं आणि ते अगदीच काही दिवसात झालेलं आहे.
अगदी खूप छान पालवी, खूप महत्वाचा विषय तुम्ही आणताय, तेव्हा मला वाटतं की तुम्हाला शुभेच्छा द्यायला हव्यात.
येस.
फार चर्चा होणार आहे या सिरियलची, तर तुला खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी.
Thank you, thank you so much.
धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद.